मित्रांनो, आजकाल व्हायरल होण्यासाठी इतक्या खालच्या पातळीचे लोक व्हिडिओ बनवत आहेत की तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. यांचा व्हिडिओ पाहिला की डोक्यात नुसत्या मुंग्याच येतात.
आता माझी सटकली.
असले नमुन्याचे व्हिडिओ बघून आम्हालाच लाजा वाटायला लागले. मित्रांनो, आजकाल चार चौकात बसून मोबाईल बघायची सध्या भीती वाटायला लागली.
मला वाचवा इंस्टाग्राम वाल्यानो, विशाल आणि शुभ्या आलेत माझी इज्जत लुटायला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कधी या दळभद्र्याची रील येईल आणि वचकून बोलून जाते काही सांगताच येत नाही. मित्रांनो, आज इंस्टाग्राम वरती रील बघत असताना एका सोनू नावाच्या मुलाची रील आली.
माझ्यासोबत अत्याचार झाले, माझ्यासोबत अत्याचार झाले. मी विशाल आणि शुभ्याची हक्काची बायको. उद्या रक्षाबंधन आहे, मी राखी आणली नरेंद्र मोदीला बांधायला, मी राखी आणली.
त्याची प्रोफाईल बघितली तर त्याची प्रोफाईल बघून मला सुद्धा लाज वाटायला लागली.
Hey, y'all, come look at this.
नेमका हा मुलगा आहे की मुलगी आहे किंवा किन्नर आहे हे सध्या आम्हाला कन्फर्म करता येत नाही.
एक कोठे वाली हमारी बहू कैसे बन सकती है?
वही तो मैं समझा रही हूँ उसे कि एक कोठे वाली इस घर की बहू नहीं बन सकती.
आणि मित्रांनो, ह्यांच्यासारखीच घाण साफ करायला आपण chir faad katta चालू केलाय.
आली रे आली, आता तुझी बारी आली.
तर नमस्कार, मी शुभम, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला हा chir faad katta असल्याच लोकांची चिरफाड करण्यासाठी हा चालू केलेला आहे. मित्रांनो, ह्याची इंस्टाग्राम प्रोफाईल पाहून मला लाज वाटायला लागली. लाज. ह्याचे व्हिडिओ पाहून नुसतं ह्याला चपलाने मार देऊ वाटायला.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
काय चाललंय ह्या महाराष्ट्रात, कुठं चालला तू? आणि सर्वात दुर्दैवी गोष्ट म्हणजे दळभद्री सोनू नावाच्या मुलाला 71,000 जणांनी फॉलो केलेले. मित्रांनो, का फॉलो करत असतील असल्या लोकांना? काय बघायसारखं ह्याच्या व्हिडिओ? एका व्हिडिओ मध्ये गॅसवर बसतोय तर एका व्हिडिओ मध्ये लाकडावर, आणि एका व्हिडिओ मध्ये म्हणतोय माझी इज्जत लुटायला लागली तर पोट माळ्या जाऊन बसतोय.
वाचवा वाचवा मित्रांनो, मला वाचवा कुणी.
आणि ह्याचे असले व्हिडिओ 71,000 जण बघते. शोकांतिका आहे. अगोदर पॅन्ट शर्ट घालून व्हिडिओ बनवत होता, आता साडीवर आला. आता काही दिवसांनी कपडेच काढून टाकतोय की काय काय माहित, काहीच सांगता येत नाही मित्रांनो. हे व्हायरल होण्यासाठी काही पण करू शकता. या सालेना चार चौकात नागडं करून हाणायला पाहिजे. अरे तुम्ही पार सोशल मीडियाची वाट लावून लहान लहान तरुण मुलं मोबाईल पाहतात, तर तुमचे असले निर्लज्ज व्हिडिओ त्यांच्या समोर आले तर काय संस्कार होतील आजच्या तरुणावर? मित्रांनो, तुम्हाला असले व्यक्ती रोडवर व्हिडिओ काढत असताना दिसले तर ह्यांना डायरेक्ट पायातला जोडा काढून मारायचं. इतकं मारायचं की ह्यांनी व्हिडिओ काढणंच बंद केलं पाहिजे. मित्रांनो, मी तर चिरफाड कट्टाच असल्या लोकांना जोड्यांनी हाणण्यासाठी चालू केलेला आहे.
आली रे आली, आता तुझी बारी आली.